आठ वेळेला तक्रार केली पोलिसांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं मग पोलिसांनीच बोलवून घेतलं आणि त्यापासून तो गायब होता अतिशय डेंजर खूप प्रकार आहे का मग मी तुम्हाला बातरीच दाखवते एक मिनटं थांब एक मिनटं थांब जरा एक मिनटं बरं ठीक एक मिनटं इकडे या म्हणजे चालेल बोलतो आता आंदोलन अजूनही गोपनीय आहे अकरा बाराच्या दरम्यान आंदोलन होईल आणि दुसरं असं का मला ता भाहर वी ता रही रही। आता बाहेर प्रश्न विचारला होता का उद्या राजजी ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे हे एकत्र येणार आहे आणि त्यांची विजयी सभा होणार आहे आमच्या शुभेच्छा आहे पण आता शेतकरी मजुरांनी सुद्धा हे लक्ष घेतलं पाहिजे दोन भाऊ जर एकत्र येऊ शकत तर आपण शेतकरी शेतमजुरांचा लढा अधिक मजबूत करण्यासाठी एकत्र झालं पाहिजे हा संदेश माझ्या शेतकरी बांधव आणि मजुरांनी घेतला पाहिजे अशा अपेक्षा आहे बुलढाण्याची घटना जे काल घडली ती अतिशय दर्दनाक आहे अतिशय गंभीर आहे मला वाटते फडणवीस साहेब या राज्याचे गृहमंत्री आहे मुख्यमंत्री असताना गृह खातंही त्यांच्याकडे आहे ते या सगळ्या घटनेवर जर आपण पंधरा या पाच सहा महिन्याचा जर बीड झालं आता ते बुलढाणा ते तशा पद्धतीनं समोर येतं का अमरावती शहरामध्ये मागच्या एका वर्षात आठ खून झालेले आहेत गृह खात्याच्या अधिकाऱ्यांकडून खरं तर त्यांची का, कान चपकणी झाली पाहिजे त्यांच्या एकंदरीत गृह खात्याकडून त्यांच्यावर नजर आहे का नाही आहे अशा प्रकारची शंका येतं आणि फडणवीस साहेबांकडून अपेक्षा करतोय का या सगळ्या घटनेचा मला वाटतं कुठेतरी गंभीर विचार केला पाहिजे ह्या अपेक्षा okay. आहे माग पण विधानसभेत हा प्रश्न मांडला होता का सांदूरबाज अचलपूर तालुक्यातला पीक विमा काश्मीरच्या शेतकऱ्याला गेला होता आता त्याच्या अशा अशा प्रचंड घटना घोळ आम्ही पाहतो पीक विम्यामध्ये आहे पीक विमा म्हणजे घोळ घोटाळा असं समीकरण झालं आता त्याच्यावर आमचं प्रशासन किती लक्ष देतं ते फार अवलंबून आहे आणि आता तर चार टिकर कमी केले एकच टिकर ठेवलेलं आहे त्याच्यानं पीक विम्याचं जे गा, जे अस्तित्व होतं तेच संपलेलं ते आहे त्यात पैसे वस्तूला पुरतं मर्यादित राहू नये एवढ्या अपेक्षा आहे काय झालं पीक कापणी प्रयोग म्हणजे काय उंबरठा उत्पन्न आपण पकडतो उंबरठा उत्पन्न म्हणजे काय तर सरासरी पकडतो म्हणजे तीन वर्षाची सरासरी अर्थात आपण जर पाहिलं का चार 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 म्हणजे एखाद्या वर्षी चार क्विंटल झालं सोयाबीन एखाद्या सहा झालं एखाद्या ठिकाणी आठ झालं तर मग आपण सहा पकडतो आता सहाच्या जर खाली जर आम्ही उत्पन्न गेलं तर मग समजा सहा क्विंटल आम्ही सरासरी पकडली तर त्याच्या खाली पाच क्विंटल आता एका क्विंटलचे पैसे भेटणार आता अडचण काय झाली का पीक विम्यामधलं ही सगळ्यात मोठी अडचण आहे का पीक कापणी प्रयोगामध्ये गेल्या दहा वर्षापासून पिकाचं उत्पादन घटत चाललेलं आहे आणि त्याच्यामुळं आता जर सरासरी उत्पन्न चार आलं आणि आताही मला चार आलं तर मला पैसेच भेटणार नाही नुकसान तर कायम आहे माझं म्हणणं आहे का एका क्विंटलमध्ये तुम्ही पाच विद्यापीठ आहे एका क्विंटलमध्ये किती उत्पादन झालं पाहिजे किंवा त्या मातीची पोत त्या तकतीची आहे तेवढं गृहित धरलं पाहिजे का नाही आता काय झालं दिवसांदिवस हे जे पीक विमा भेटणं कमी होणार आहे कारण आमचं उंबरटा उत्पन्नच कमी येत आहे आणि उंबरटा उत्पन्न कमी आलं का परिणाम आम्ही पाहतोय पीक विम्यावरच्या पैशावर होणार आहे आणि इथं सगळं आम्ही शेतकऱ्याचं मरण पुन्हा येणार आहे अर्थात आम्ही जे म्हणतो आहे या सगळ्याचा रामबाण उपाय मी नेहमी सांगत आलो गेल्या दहा वर्षापासून बोलतो आहे का जास्त ऊन तपली तरी शेतकरी मरतं जास्त पाऊस पडला तरी शेतकरी मरतं रोगराई आली तरी शेतकरी मरतं ह्या सगळ्या ह्याच्यात तो मरत असतं आणि भाव पडले तिथं पण मरत ते तर आमचे सगळे राज्यकर्तेच त्याला मारत या सगळ्या ह्याच्यातून उठला का एक मशीन गन घेऊन असतं आमचा पंतप्रधान मुख्यमंत्री मारोच सालेकू कुकीस ही अवस्थाच आहे मी खोटं नाही बोलत काय होतं सोयाबीन पाच हजाराची साडेतीन हजारानं का विकावं लागले आम्हाला हमीबा पाच हजाराचा आहे सात हजाराची शिफारस केली साडेतीन हजारानं आम्हाला सोयाबीन विकावं लागली सचिन जाधवाची आत्महत्या परभणीचे काय सांगतं त्यांना लिहून ठेवलं तर आम्ही हमी भावतोय आम्हाला जर सोयाबीन विकायचं आम्हाला व्यवस्था नसल तर आम्ही काय करायचं काय साडेतीन हजाराने सोयाबीन विकावी लागली त्याच्या आत्महत्यासोबत त्याच्या पत्नीनं आत्महत्या केली ते सात महिन्याची गरोदर होती अखी मारली ना मशीन घेऊन ते दिसाले मशीन नाही पण व्यवस्था जे म्हणून महात्मा फुले कलम कसाई हे कलम कसाईवाले लोक आहे आणि मग मी जे म्हणतोय का पेरणी ते कापणीपर्यंत याला जर एमआरईजीस अटॅच केलं तर माझा उत्पादन खर्च कमी करण्याची ताकद देशामध्ये जगामधला सगळ्यात क्रांतिकारी हा निर्णय शेतकऱ्यासाठी होऊ शकतं मधला शेतकऱ्याच्या शेतीला मजुरी लागतं का नाही लागत तर लागतं मग शेतीचा सगळ्यात जास्त खर्च कुठं होतं तर तो मजुरीवर होतो तो औषध बियाणावर तीस टक्के होतं आणि सत्तर टक्के हा मजुरीवर खर्च होतं मजुरीमध्ये आमच्या सरकारनं हस्तक्षेप केला आणि त्याला जर एमआरईजले जर जॉईन करून घेतलं तर माझा उत्पादन खर्च कमी होईल म्हणजे ग्राहकाला स्वस्त जर एखादं धान्य भेटलंय तर त्याचे परिणाम माझ्या शेतकऱ्यावर होणार नाही ऊन वारा वाज तपला त्याचेही परिणाम माझ्या शेतकऱ्यावर जास्त होणार नाही उत्पादन खर्चाच्या बजेट म्हणजे म्हणजे त्याची बचत केली पाहिजे जसं काय दूध व्यवसाय आहे दूध व्यवसायाला एमर्जन्सी जोडा आज कर आम्ही पाहतोय भेसळयुक्त दूध येतं कॅन्सरचं प्रमाण वाढत चाललेलं आहे रोगराई वाढत आहे आम्हाला याच्यावर काही नाही लोक मरतंय ना मरू दे माझ्याजवळ पैसा आहे मी उपचार करू शकतो पण भेसळयुक्ताचा एक कण जर माझ्या गरीबाच्या कणात शरीरात गेला त्याची अख्खं आयुष्यातली कमाई चालली जाते म्हणजे कारखानदारीतून कारखानदारी औषधेतून औषध शेतीवर औषध मारायचं दुधाच्या उत्पादनासाठी औषध द्यायचं आणि पुन्हा लोकांना औषध द्यायची व्यवस्था निर्माण करायची ही सगळी पूंज्यपदीवादी म्हणजे पुंजे, पुंजे लोक आहे भांडवलदार लोक आहे त्याच्या कारखानदाराची व्यवस्थित व्यवस्था शंभर वर्षात झाली आहे औषधीतून औषध घेण्याची व्यवस्था आहे आणि म्हणून आम्ही म्हणतोय का तुम्हाला नॅचरल शेती पाहिजे विषमुक्त शेती पाहिजे असन तर शेण खताला तुम्हाला ताकद द्यावं लागेल दूध व्यवसायाने ताकद द्यावी लागेल शेतीला आम्ही पाहतोय नॅचरल शेतीकडे घेऊन जावं लागेल आणि त्याच्यासाठी युरियाला तुम्ही सबसिडी देतात सतराशे रुपये पर क्विंटल युरिया मार्केटमध्ये किती आहे तर चारशे अठ्ठेचाळीस रुपये आता मार्केटमध्ये युरिया चारशे अठ्ठेचाळीस मिळतं आणि सरकार त्या कंपनीला सतराशे रुपये त्याच्या युरियाच्या पोटी सबसिडी देतं म्हणजे दोन ते तीन लाख कोटी बजेट आम्ही पाहतोय युरियासाठी किंवा इतर खतासाठी कंपनीला आपण पैसे देतो करप्शन वेगळा आहे आता मग फॅक्टरीतून आलं त्या खताला सबसिडी आणि शेतकऱ्याच्या घरी खत बसते त्याला सबसिडी गोहत्या थांबवा गोहत्या करू नये मी त्या मताचं आहे मान्य आहे पण जी गाय आमची बिनकामाची होऊन जातं भाकड होतं तिला तिला जगवायला दिवसाला शंभर रुपये लागतो तो शेतकरी आनंद कुठून कसा जगणार आहे त्या गोहत्याच्या कायद्याच्या बंदीमध्ये मा माझ्या सरकारचं काही देणं लागत नाही का म्हणजे तुम्ही बोलून चुकून गेले तुम्ही बोलले पण कायदा पाळा कोणाला लागून आला शेतकऱ्याला हे सगळ्या गोष्टी फार कठीण आहे आपण आता एमआरजीचे पैसे आठ महिन्यापासून भेटले नाही मजुरीच्या पैसे योजनेचे थोडे पैसे आहे काम करून पैसे भेटत नाही देशामध्ये काय अवस्था आहे कलेक्टरचा था पगार थांबत नाही सचिवाचा नाही आमदाराचा पगार थांबत नाही आणि ज्याचा आवाजच नाही उसको मारो तुमच्या मीडियावर कधी ब्रेकिंग झाली नाही नव्हते ना आठ महिन्यापासून एमआरजीच्या मजुराच्या कसा जगत असेल तो आदिवासी कशा पद्धतीने त्याचे दिवस काढत असेल काल आम्ही मुख्यमंत्र्यांना एक मॅसेज केला जालन्याचा एक अपंग आहे ढिगरे नावाचा सहा महिन्यापासून मी बिस्किट वर जगतोय ते पण हातातून जातोय ताण घेऊन काही राहिलं नाही शरीरात भीक मागतोय सन्मानानं जगत होतं सहा महिन्यापासून पगारच पडला नाही त्याच्याला पंधराशे रुपये एक तर पंधराशे रुपयात होत नाही चहाचं बिल आहे महिन्याचं पंधराशेचं वर जात आम्ही त्याला जगाला सर लावतोय ज्याला दोन पाय नाही हात नाही उडले ते आवाज कोणी होणार का नाही होणार हाच प्रश्न आहे आणि आम्ही बसलोय तर आमच्यावर टीका टिपणी होतोय आम्हाला राजकारण म्हणून पाहिलं जात हे अशा मला वाटतं मीडियानं सुद्धा ह्या गोष्टी अधिक तापतीनं दाखवणं फार गरजेचं आहे सरकारला विनंती आहे तुम्हाला पण विनंती काय केलं कसा दोन आहे एक आम्ही पाहतो जो आवाज येतो ना तो कॉन्क्रीट रस्त्याच्या निधीचा आवाज आहे लक्षात घ्या मजुराचा आवाज नाही आहे कारण आम्ही पंच्याण्णव पाच मध्ये जे कॉन्क्रीटचे रस्ते केले तो आता सगळ्या ठेकेदारांना ते दिलेले आहे त्या किमान चारशे पाचशे सहाशे हजार कोटीच्या जवळपास असतात आणि मजुराचा आवाज त्याच्यात नाही आहे मजुराला मजुरी अजूनही भेटलेली नाही आणि केंद्राचं पंच्याऐंशी हजार कोटीच्या बजेटमध्ये महाराष्ट्र सगळ्यात कमी मध्ये पैसे उचलतं हे सगळ्यात मोठं दुर्दैव दुर आहे म्हणजे रोजगार हमी निर्माण केली आम्ही आणि फायदा घेतो इतर राज्य ही क्रांतिकारी बदल होतं आम्ही सांगितलं ना काल जे मी म्हटलं होतं का विधवा शेतकरी एकल शेतकरी आणि तुमचे इकडे दिव्यांग शेतकरी किमान याला मी एमआरजीएस सुरू करा ना म्हणजे क्रांतीचं नवीन पर्व सुरू होईल आणि ह्या सगळ्या घटगटी आणण्या का वरतून पाऊस पडला हे झालं ते झालं हे रोजचं मरण दिसतो रोज त्याला निवेदन द्या रोज पंचनामे करा रोज वाट पा आता पाऊस आला पैसे नाही कसं जगणार आहे मला असं वाटतं एवढा गंभीर आरोप पुराव्यासह कोणी करू नये आणि जर पुराव्यासह केलं नसेल तर ज्याच्यावर जो आरोप आहे त्यानं त्याला सोडू नये झालंच पाहिजे आक्रमकता का होतंय आम्ही लोकांकडून निवडून येतो या देशामध्ये पक्ष हा पहिल्या स्थानावर जरी गेला असला पक्षीय राजकारणामध्ये मतदार हा दुय्यम स्थानी जरी असला तरी मला असं वाटतंय का मत आखरी सामान्य माणसाचे पडतं पक्षाच्या कार्यकर्त्याच्या ताकदीवर तो निवडून येऊ शकत नाही जेथपर्यंत सामान्य माणूस त्याला मत मारत नाही त्या सामान्य माणसासाठी परवा करायची गरज नाही ते आमचं अंतिम ध्येय असलं पाहिजे आमचा अंतिम उद्देश असला पाहिजे आणि त्याच्यासाठी लढलो पाहिजे तर शेतावर गेले असेल कदाचित